नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. ग्रामपंचायत आरग पशुवैद्यकीय दवाखाना श्री विठ्ठल वारकरी परिवार लांडगेवाडी आरग येथे सर्व रोग निदान शिबिर व वंधत्व निवारण शिबिर सोमवारी सायंकाळी पार पडले. पशुसंवर्धन विभागाकडून सर्व शासकीय योजनांची माहिती व सखोल मार्गदर्शन करण्यात आले. डॉक्टर VS Doke म्हणाले, शेतकऱ्यांनी जनावरांची वेळेस लसीकरण करून घ्यावे, जनावरांच्या गोठ्याची स्वच्छता राखावी, कुत्रा चावल्यावर सरकारी दवाखान्यात उपचार घ्यावेत, 2 वर्षातून एकदा जंत निर्मूलनाची औषधं घ्यावीत, लाळ घटसर्प लसीकरण वेळेत करावे, गोचीड प्रतिबंध, अँटीरेबीज सिरम आणि कॅल्शियमची कमतरता या विषयावर माहिती दिली. लंपी आजार व इतर आजारांचे नियंत्रण करणे, पशुपक्ष्यांचे खाद्य व्यवस्थापन करणे, प्रजनन व प्रजननपूर्व उत्तर जनावरांचे व्यवस्थापन आदी विषयांच्यावर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी डॉक्टर अजयनाथ थोरे पाटील म्हणाले, राज्य व केंद्र शासनाच्या योजनेत महिलांना 30% आरक्षण आहे. केंद्राच्या 50% अनुदानाच्या अनेक योजना आहेत. सांगली जिल्ह्यात 132पैकी 65 प्रकल्प केंद्राने मंजूर केले आहेत. सर्व पोल्ट्री व्यावसायिक शेतकऱ्यांनी नोंदणी करावी. कुक्कुटपालन, शेळी, मेंढीपालन योजनेसह अनुदानाची माहिती डॉक्टर अजयनाथ थोरे पाटील यांनी दिली. यावेळी दूध वाढीसाठी लिक्विड कॅल्शियमचे वाटप करण्यात आले. दुग्ध व्यवसाय, शेतीपूरक व्यवसाय, पशु व्यवसाय करणाऱ्या यशस्वी शेतकऱ्यांचा सत्कार झाला. प्रास्ताविक व सूत्रसंचलन शिक्षक पोपट निकम यांनी केले. आभार डॉक्टर KD Shaikh यांनी मानले. यावेळी जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर कृष्णा माळी, सहाय्यक आयुक्त doctor HD Pathan, doctor MB Gawali, doctor Ravi Shelke, बेडगचे पशुवैद्यकीय अधिकारी नेताजी सगर, तुकाराम गायकवाड, आबासाहेब पाटील, जयपाल कांबळे, शंकर पाटील, रामकृष्ण पाटील, रमेश कुंभार, आनंदा चंदुरे, शिवाजी कुरबू, रामदास चव्हाण, अनिल शिंदे, नामदेव गायकवाड, बाबासू गायकवाड यांच्यासह शेतकरी, ग्रामस्थ उपस्थित होते.
<clears throat> जनावरांची काळजी कशी घ्यायची, जनावरांमध्ये वेगवेगळे आजार होतात. रॅबीज नावाचा एक मोठा आजार आहे जो कुत्रा चावल्यापासून होतो. त्याबद्दल आम्ही बऱ्यापैकी सखोल मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांचं शंका निरसन केलेलं आहे. आणि एकंदरीत सर्व गावातील पब्लिकचा रिस्पॉन्स बघता मनाला खूप चांगलं वाटलं आणि हा रिस्पॉन्स वरच्यावर मिळो. आम्ही पुढे सुद्धा भविष्यात असे प्रोग्राम, टेक्निकल प्रोग्राम ऑर्गनाईज करा, आम्ही येऊ आणि इथं मार्गदर्शन.
आज आरग लांडगेवाडी इथे पशुसंवर्धन दिनाच्या निमित्ताने आयोजित जो पशुसंवर्धन विषयक लोकांना सर्व वारकरी संप्रदाय आपण विविध योजना तसेच आपल्या जनावरांची कशी काळजी घ्यावी, लसीकरण असेल, त्यांना संतुलित आहार असेल व जनावरांचे विविध आजार याबाबत सर्वांना मार्गदर्शन करण्याकरता आमच्या आरग दवाखान्याचे डॉक्टर शेख साहेब त्यांनी आज सर्व आमच्या जिल्हास्तरीय डॉक्टर डोके साहेब आहेत, डॉक्टर पठाण साहेब आहेत, डॉक्टर होनमाने आहेत, डॉक्टर राऊत आहे, या सर्वांनी आज लोकांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे आणि लोकांच्या शंका समाधान या दूर झालेलं आहे. शासनाच्या, राज्य शासनाच्या तसेच जिल्हास्तरीय योजना व केंद्राच्या योजनांची चांगल्या प्रकारे लोकांनी माहिती घेतली आणि मोठ्या प्रमाणात पशुधनातनं उद्योजक होण्याकरता लोकांना प्रेरणा मिळाली आणि आपलं पशुधन हे आजारी पडणार नाही त्याकरता काय काळजी घ्यायची त्याकरता आज लोकांना आज मोठं जनजागृती झाली आणि या आपल्या माध्यमामार्फत सगळ्यांना जे लसीकरण मोहीम शासन चालवत आहे तसेच जंतनाशकाची जे औषध वाटप होत आहे ते आपण याचा लाभ घ्यावा.
पशुवैद्यकीय दवाखाना आरग व ग्रामपंचायत आरग वारकरी सांप्रदायिक मंडळ लांडगेवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने 20 मे हा महाराष्ट्र शासनाचा पशुसंवर्धन दिन आहे. त्या निमित्ताने मौजे लांडगेवाडी विठ्ठल मंदिर या ठिकाणी हा शिबिर व समचाराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी सांगली जिल्ह्याचे जिल्हा परिषद उपायुक्त डॉक्टर राजेंद्र थोरे पाटील व सहाय्यक आयुक्त डॉक्टर PS Doke sir व सहाय्यक आयुक्त डॉक्टर HT Pathan Sangli तसेच डॉक्टर विठ्ठल होनमाने व डॉक्टर संजय राऊत तसेच बेडग येथील डॉक्टर सगर व मालगाव येथील डॉक्टर ढेंगे यांची उपस्थिती लाभलेली आहे. या ठिकाणी आता आपल्याला डॉक्टर अजयनाथ थोरे सर व डॉक्टर डोके सर यांनी मार्गदर्शन केलेले आहे. 20 मेच्या निमित्ताने जी महाराष्ट्र शासनाची शासकीय योजनांसाठी अर्ज करण्याची मुदत आहे ही 2 जूनपर्यंत आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमामधून सर्वांना आवाहन करण्यात आलं की सर्वांनी आपापले अर्ज ऑनलाईन भरून आपली नाव नोंदणी करावी. या योजनेमध्ये 2 गाय किंवा 2 म्हैस दुधाळ गट व 1000 एक दिवसाचे पक्षी किंवा 10 शेळी एक बोकड व तसेच 100 छोट्या पिल्लांचे असे वाटप शासनामार्फत शासकीय योजनेमधून करण्यात येणार आहे. याचा लाभ सर्वांनी घ्यावा. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी या वारकरी संप्रदायाचे गायकवाड सर आणि सर्व वारकरी संप्रदाय परिवार हा आज उपस्थित राहून जे अनमोल सहकार्य केले त्याबद्दल मी त्या सर्वांचाच आभार मानतो. तसेच सर्व पत्रकार व सहकारी बेडग, आरग, लक्ष्मीवाडी, शिंदेवाडी, व्यंकोचीवाडी, शिपूर या परिसरातील सर्वच पशुपालक शेतकऱ्यांनी लाभ घेतलेला आहे. या निमित्ताने या ठिकाणी आज जंतनाशक औषधं, मिनरल मिक्सचर व त्याचप्रमाणे जी खनिज क्षारची कमतरता पडते त्याचे संपूर्ण वाटप करण्यात या ठिकाणी आलेले आहे आणि उरलेले वाटप आणखी 2 दिवसामध्ये आपल्या विठ्ठल मंदिरमध्येच करण्यात येणार आहे. याचा लाभ सर्वांनी घ्यावा असं मी पशुवैद्यकीय दवाखाना आरग मार्फत मी डॉक्टर श्री KD Shaikh सर्वांना आवाहन करतो व वेळोवेळी आपल्याला येणाऱ्या अडचणीसंदर्भात मला केव्हाही आपण फोन करू शकता, बोलवू शकता. माझा नंबर 9405283225 व 9096076735 असा आहे व मी माझ्या बोर्डवरती रोडला सुद्धा तो नंबर ठेवलेला आहे. तरी सर्वांना विनंती आहे की आपण या.